सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता राजश्री ही राघवला सांगते. राजश्री राघवला समजावते की अरे राघव, तुमच्यावरती किती संकट आली तरी तुम्ही एकमेकांसाठी धावून आलात, तुम्ही एकमेकांची मदत केली. ज्या वेळेस तुमच्यावरती संकट येतं त्यावेळेस त्याची चाहूल दुसऱ्याला कशी काय लागते रे? तेव्हा आता राघवसुद्धा विचारात पडलेला असतो. राजश्री आता सिंधूकडे बघते आणि राघवला म्हणते की अरे राघव, असेच तुम्ही एकमेकांसोबत राहा आणि एकमेकांची मदत करा. तर आता राघवसुद्धा सिंधूकडे बघू लागतो. इकडे मात्र मधूचा मोठा जळफळाट होत असतो. पटकन आता मधू ही राघवकडे बघते आणि राघवला म्हणते की राघव, जरा इकडे येतोस का? तर राघव आता मधूसोबत बाजूला येतो. मधू म्हणते की राघव, अजून बराच वेळ आहे, आपण देवळात जाऊन येऊयात का? तेव्हा आता राघव हा पुन्हा सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की मधू, सिंधू अजूनही शुद्धीवर आलेली नाहीये. तेव्हा आता मधू म्हणते की अरे असं काय करतोयस राघव? मधू म्हणते की हे बघ, अजून सिंधूला शुद्ध आलेली नाहीये, तोपर्यंत आपण जाऊन येऊयात ना. राघव म्हणतो की मधू, तू एक काम कर, तू जाऊन ये, मी इथेच थांबतो आणि तसंही आता शुद्ध येईपर्यंत मी सिंधूला सोडून कुठेही जाणार नाही असे राघव मधूला सांगतो. मधू म्हणते की राघव, असं करू नकोस, अरे वेणूसुद्धा तयार होऊन बसलाय आणि मंदिर इथून 5च मिनिटाच्या अंतरावर आहे, आपण लगेचच मंदिरात जाऊन परत येऊ. तरीसुद्धा आता राघव विचार करतो आणि म्हणतो की नाही, वेणूला काय सांगायचं ना ते मी सांगेन आणि वेणूला समजावीन. राघव म्हणतो की पण मी सिंधूला सोडून कुठेही जाणार नाही. तेव्हा राग घेऊन मधू म्हणते की राघव, हे जरा अतिच होतंय तुझं. राघव म्हणतो की सिंधूच्या जागी जर दुसरं कोणी असतं तरीसुद्धा मी हेच केलं असतं मधू. आणि पटकन आता राघव पुन्हा सिंधूजवळ येतो आणि प्रेमाने सिंधूच्या डोक्यावर हात ठेवतो आणि आता राघव हा सिंधूकडे बघत असतो. इकडे आता ऋतुजा ही काकूकडे येते आणि म्हणते की वहिनी साहेब, आज पुन्हा एकदा राघवने त्या चोरटीची बाजू घेतली. तर आता काकूसुद्धा विचार करू लागते. ऋतुजा म्हणते की अगोदरच ती आपल्या डोक्यात बसली होती आणि आता ती तर ती आपल्या डोक्यात घुसून नाचू राहिली. तर आता काकू काहीही बोलत नसते. तेव्हा काकूकडे बघत ऋतुजा म्हणते की अहो, तुम्ही एवढे शांत का बसलास? आता शस्त्र काढायची गरज आहे, बोला वहिनी साहेब, काहीतरी बोला. तेव्हा आता विचार करत काकू म्हणते की ऋतुजा, मी कृष्णाला अजून एक चॅलेंज देणार आहे. तेव्हा ती ऐकून आता ऋतुजा तोंडाला हात लावते. काकू म्हणते की हो, मी तिला अजून एक चॅलेंज देणार आहे आणि तिने जर हे चॅलेंज पूर्ण केलं तर तिचं मी राघवशी लग्न लावून तिला रत्नपारख्यांची सून बनवणार आहे. ते ऐकून आता ऋतुजाला मोठा धक्का बसलेला असतो. राग येऊन ऋतुजा म्हणते की त्या चोरट्या कृष्णाला तुम्ही सून बनवणार आहात का? तर काकू म्हणते हो. तर ऋतुजा म्हणते की नाही, हे होऊ शकत नाही वहिनी साहेब. ऋतुजा म्हणते की जर बाहेरच्या लोकांना हे कळलं तर बाहेरचे लोक आपल्या तोंडात शेण घालून आपल्याला बोलतील.
काकू म्हणते की ऋतुजा, तू चांगलं ऐकलं ना राघव काय म्हणाला ते? राघव म्हणाला की त्यानं कुणाशी लग्न करायचं हा त्याचा डिसिजन असेल. तर आता ऋतुजा म्हणते की वहिनी साहेब, राघवला काही कळत नाहीये सध्या. ऋतुजा म्हणते की राघव हा सिंधूसारख्या चेहऱ्याच्या प्रेमात पडलाय, कारण ती कृष्णा आहे आणि सिंधूसारखी दिसते. काकू म्हणते की काही हरकत नाही, हे राघवचं आयुष्य आहे आणि ठरवू दे ना त्याला काय ठरवायचं ते. इकडे आता कृष्णा ही बेडवरती बेशुद्ध पडलेली असते आणि राघव तिथे एरझऱ्या मारत असतो. तेवढ्यात आता कृष्णा ही शुद्धीवर येऊ लागते. तर आता सिंधू शुद्धीवर येताच हळूच राघव आता सिंधूला उठवतो. आता राघव हा सिंधूला मिठी मारतो आणि म्हणतो की thanks God Sindhu, तू शुद्धीवर आलीस. सिंधूचा चेहरा आपल्या हातात धरत राघव म्हणतो की कृष्णा, तू ओके आहे ना? आणि उशी देत आता राघव हा कृष्णाला उशीवरती मान ठेवायला सांगतो. त्यानंतर आता राघव कृष्णाला म्हणतो की काकूने दिलेलं चॅलेंज तू का ॲक्सेप्ट केलं आणि अशी कधी पूजा असते का? तर आता सिंधू ही राघवकडे बघत असते. राघव म्हणतो की पूजा काय अशी करायची असते का? दारं खिडक्या बंद करतास तू पूजेला नकार का नाही दिलास? तर आता लंबू असे म्हणत सिंधू बोलायला लागताच राघव आता सिंधूच्या तोंडावरती बोट ठेवतो आणि म्हणतो की मला माहिती आहे आणि जर तू आता जास्त बोलायला गेलीस तर तुला त्रास होईल, तर तू काहीच बोलू नकोस. तर आता सिंधू ही राघवला thank you बोलते. तेव्हा आता राघव म्हणतो की वाव, ती कृष्णा आज मला thank you म्हणाली आणि चक्क. राघव म्हणतो की हे स्वप्न तर नाही ना? जस्ट पिच मी. तर आता सिंधू ही राघवचा चिमटा काढते. तेव्हा आ करत राघव आणि सिंधू दोघेही हसू लागतात. तर आता सिंधूला खोकला येऊ लागतो. तेव्हा सावकाश असे म्हणत राघव सिंधूला प्यायला पाणी देतो. सिंधू आता ग्लासमधील पाणी पिऊ लागते. तर राघव प्रेमाने सिंधूकडे बघू लागतो. तेव्हा चुटकी वाजवत आता सिंधू राघवला भानावर आणते आणि म्हणते की बास झाला आता आपल्याला पाणी. आता केसाला हात लावत सिंधू राघवकडे बघत म्हणते की लंबू, आपल्याला माहीत आहे की आपण ब्युटिफुल आहोत. तेव्हा आता राघव म्हणतो की अच्छा, असं कोणी सांगितलंय तुला? तेव्हा आता सिंधू राघवकडे बघत म्हणते की कळतं ना, लोकांच्या डोळ्यात बघून आपल्याला सगळं कळतं. तेव्हा आता पुन्हा आता राघव एकटक नजरेने सिंधूकडे बघतो आणि म्हणतो की खरंच त्या लोकांना आय स्पेशालिस्टची गरज आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की ए लंबू, तू आपल्याला रागावू नकोस बरं का. कृष्णा म्हणते की लंबू, आपण जर एकटं असलो ना तर तो आपल्यासोबत पंगा घेतो आणि जर दुसरं कोणी असेल तर मग आपली बाजू घेऊन बोलतोस आणि एकदमच एंग्री यंग मॅन होतोस. राघव म्हणतो की तसं काहीच नाही आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की तसं काही नाही कसं? मगाशी तू त्या फडफडला किती फाडफाड बोललास. आणि आता लगेचच राघव सिंधूला म्हणतो की तू आराम कर आणि राघव जाऊ लागतो. तेव्हा आता पटकन सिंधू ही राघवचा हात धरते. तर राघव पुन्हा सिंधूकडे बघतो. राघवचा हात हातात धरून प्रेमाने सिंधू राघवला म्हणते की लंबू, तू आपली किती काळजी घेतोस आणि एवढी काळजी कोण घेतं तुला माहिती आहे का?
तेव्हा आता राघव म्हणतो की माहिती आहे. तर आता राघवकडे बघत सिंधू विचार करते की राघव, मला तुमच्या डोळ्यातील प्रेम कळतंय, पण फक्त थोडे दिवस, लवकरच मी सावीला तुमच्याकडे घेऊन येईल आणि मग सगळं काही तुम्हाला सांगेन. राघव म्हणतो की त्याचं काय आहे ना, आपली जी काळजी घेतात त्याची काळजी तर घ्यायलाच हवी. तर सिंधू खुश होते आणि हळूच राघव त्याच्या हातातील उशी आता कृष्णाच्या डोक्याला हळूच मारतो आणि हसू लागतो. तर आता कृष्णा म्हणते की लंबू, तू आपल्याला मारलंस का? आणि आता सिंधूसुद्धा कृष्णाला उशी मारू लागते आणि दोघेही पुन्हा खोटे खोटे उशा मारून भांडू लागतात. इकडे आता रागाने मधू तिच्या बेडरूममध्ये येऊन तिची उशी जोराने फेकून देते आणि म्हणते की या कृष्णाची राघवच्या जवळसुद्धा उभं राहायची लायकी नाही. आज राघव त्या कृष्णासोबत लग्न करायला निघाला आहे आणि ती कृष्णासुद्धा राघवच्या बाजूला बसून राघवसाठी पूजा करू शकत होती आणि मी काहीच करू शकत नाही आणि त्यावेळेस मला काही बोलताही आलं नाही, असा आता रागाने मधू विचार करते. विचार करत आता मधू म्हणते की दिवसेंदिवस ती कृष्णा तर आता डोईजडच व्हायला लागली, लवकरच तिचं काहीतरी करायला पाहिजे. आणि आता तेवढ्यात आता मधूला कॉल येतो. तिच्या बॅगमधून कॉल बघत आता मधू ही मोबाईल घेते. शकुंतलाचा फोन आलेला असतो. तेव्हा शकुंतला म्हणते की काय चाललंय मैना राणी? तेव्हा आता रागाने मधू म्हणते की काहीच ठीक नाही आहे इकडे. शकुंतला म्हणते की का, काय झालं? मधू म्हणते की आज त्या कृष्णाला काकूने श्रावणातली पूजा करायला सांगितली होती. शकुंतला म्हणते की मग काय झालं? तेव्हा मधू ही घडलेली सगळी हकीकत आता शकुंतलाला सांगते. राघव कसा त्या रूममध्ये आला आणि सिंधूला धरून सिंधू आणि राघव दोघांनी मिळून कसे महादेवाच्या पिंडीवरती दूध अर्पण केले, हे सगळे आता मधू ही शकुंतलाला सांगते. आणि आता कृष्णाची बाजू घेऊन राघवने आता काकूला कसे फडकवले आणि कृष्णा ही इथे आपली मदत करायला आली तेव्हा तिच्यासोबत तू अशी का वागलीस, असा जाब राघवने काकूला कसा विचारला, हे सगळं आता मधू शकुंतलाला सांगते. राघवने काकूला सांगितलेलं असतं की तिच्यामुळे आईला आता बरं वाटतंय आणि आपण त्या कृष्णाला असं ट्रीट करतोयस का? काकूने राघवला ठामपणे सांगितलेलं असतं की ही चोरटी राघव या घराची कधीच सून होणार नाही. तेव्हा आता राघवने काकूला सांगितलेलं असतं की या सुनांनी या घरच्या घरासाठी जे काही केलं ना ते सगळं एक कृष्णा करते. काकू म्हणते की म्हणून काय तू तिच्याशी लग्न करणार आहे का? तर राघवने काकूला हो म्हणून सांगितलेले असते. हे सगळे आता मधू शकुंतलाला सांगते. त्यानंतर आता कृष्णाला उचलून राघवने कसे बेडरूममध्ये आणले आणि आता आपण राघवला कसे पूजा करण्यासाठी देवळात चाल असे म्हटलो तर राघवने आपल्याला कसा साफ साफ नकार दिला आणि मी कृष्णाला सोडून कुठेही जाणार नसल्याचे कसे सांगितले, हे सगळं आता मधू शकुंतलाला सांगते. रागाने मधू शकुंतलाला म्हणते की ती कृष्णा सध्या तिची लायकी विसरली, तेव्हा तिची लायकी.
तिला आता आपल्याला दाखवून देण्याची वेळ आल्याचे मधु शकुंतलाला सांगते. तेव्हा आता शकुंतला म्हणते की अहो मैना राणी, त्यावेळेस आम्ही दाताच्या कण्या करून तुम्हाला सांगितलं, पण तुम्ही काही आमचं ऐकलं का? मधू म्हणते की हो, त्यावेळेस चुकलं माझं, मग काय तिथे येऊन आता तुमच्या पाया पडायचं का? तेव्हा आता शकुंतला म्हणते की त्याची काही गरज नाही आहे, तुम्हीच आता त्या चोरट्या कृष्णाला तुमची हिंमत आणि तुमची किंमत दाखवून द्या. ते ऐकून आता विचार करत मधू म्हणते की तुम्ही एकदम बरोबर बोलताय. तर शकुंतला म्हणते की मग ठेवा आता फोन आणि लागा कामाला. इकडे आता राघव आणि सिंधू खूप खुश झालेले असतात आणि प्रेमाने दोघं उश्या खेळून एका बेडवरती झोपतात. तर प्रेमाने राघव आता सिंधूकडे बघू लागतो. दोघेही हसत एकमेकांकडे एकटक नजरेने बघत असतात आणि खऱ्या अर्थाने राघव सिंधू एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात आणि दोघेही आता हाताची उशी करून एकटक नजरेने एकमेकांकडे बघत असतात आणि एकमेकांच्या प्रेमात हरवून गेलेले असतात. तेव्हा आता राघवकडे बघत सिंधू म्हणते की लंबू, तू खरंच आपल्या प्रेमात पडलायस का? सिंधू म्हणते की ए, तू अजून आपल्याला व्यवस्थित ओळखत नाही, आपण सॉलिड डेंजर आहे बरं का. तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे आपण खरं सांगतोय. तर राघव फक्त प्रेमाने एकटक नजरेने सिंधूकडे बघतच राहतो आणि आता प्रेमाने राघव हा सिंधूच्या चेहऱ्यावरती हात फिरू लागतो. तर तेवढ्यात दरवाजावरती टकटक आवाज येतो. पटकन आता कृष्णा आणि राघव बाजूला होतात. तर आता राघव दरवाजा उघडतो तर मधू दरवाजात आलेली असते. तेव्हा आता राघवकडे बघत मधू म्हणते की का रे कृष्णा, आता बरी आहे का? तेव्हा आता राघव म्हणतो की हो. मधू आता कृष्णासाठी नाश्ता घेऊन आलेली असते. राघव म्हणतो की दे इकडे, मी देतो. तर मधू म्हणते की अरे मी देते ना. पटकन आता मधू ही कृष्णाकडे येते आणि आता कृष्णाला मिठी मारत म्हणते की कृष्णा, बरी आहेस ना तू आणि तुला त्रास नाही होत ना? तेव्हा आता मिठी मारताच हळू आवाजात मधू म्हणते की कृष्णा, तुला हे श्रावणी सोमवारचं व्रत नक्की काकूनीच करायला सांगितलं होतं. आणि आता मिठीतून बाजूला होत मधू म्हणते की राघव तुला खोलीच्या बाहेर घेऊन आला ना, तेव्हा मी किती घाबरले होते तुला माहिती आहे का कृष्णा? मधू म्हणते की तेव्हा तू बरी आहेस ना? तर आता सिंधू म्हणते की कोणी किती जरी काही जरी चिंतलं तरी भगवंताच्या मनात जे असतं ना तेच घडतं. मधू म्हणते की राघव, अरे विनू तुझी वाट बघतोय, त्याला तुझ्याकडून गोष्ट ऐकायची. तेवढ्यात आता कृष्णा म्हणते की ए, त्याला आपण गोष्ट सांगू का? तर आता मधू ही रागाने कृष्णाकडे बघते आणि म्हणते की पण तुला तर लहान मुलं आवडत नाही ना. तेव्हा आता ते ऐकून आता कृष्णा विचार करते की जर या मधूला संशय आला तर मग आपल्या हातातला घास निसटून जाईल. तर आता मधूच्या प्रश्नाला सिंधू उत्तर देते की नाही ग, आपल्याला लहान मुलं अजिबात नाही आवडत, पण आता आपल्याला स्टोरी सांगायला तर आवडतं ना.
तेव्हा आता कृष्णा म्हणते की सांगू का आपण? तर राघव म्हणतो की नाही कृष्णा, तुला आरामाची गरज आहे, तेव्हा स्टोरी सांगायला मी जातो, तू आराम कर. राघव म्हणतो की कृष्णा तू जेवण करून घे आणि राघव बाहेर जातो. तेवढ्यात आता मधू ही जेवणाचे ताट सिंधूसमोर ठेवते आणि म्हणते की हे घे आणि जेव बरं. जेवणाच्या ताटाकडे बघत आता कृष्णा म्हणते की ए सुंदरी, खरंच तुझं thanks, कारण आपल्याला खरंच खूप सॉलिड भूक लागली होती. तर आता हसतच मधू ही जेवणाच्या भाजीकडे बघते आणि म्हणते की खाऊन घे. आणि आता मधूला आठवतं की ज्यावेळेस आता सिंधूसाठी मधूने ताट केलेलं असतं तेव्हा त्या भाजीमध्ये मधूने 2 चमचे मिरची टाकलेली असते आणि चमच्याने ती भाजी हलवून आता सिंधूसाठी ती घेऊन आलेली असते. तेवढ्यात आता सिंधू भाजीचा एक घास हातात घेते आणि म्हणते की अन्नदाता सुखी भव. तेव्हा मधू म्हणते की काय म्हणालीस? तेव्हा आता सिंधू म्हणते की अगं आपली गोदा मावशी आपल्याला कायम सांगत असते, जे कोणी आपल्याला प्रेमाने अन्न देतं ना तेव्हा पहिला घास त्याला भरवायचा असता. तेव्हा ते ऐकून आता मधूला मोठा धक्का बसतो. मधू म्हणते की नको कृष्णा, अगं मी एक जरी घास खाल्ला ना मला उलटी होईल एवढं मी जेवले. तर आता कृष्णा काही ऐकायला तयार नसते आणि बळजबरीने तिच्या हातातला घास कृष्णा आता मधूच्या तोंडात टाकते. आणि आता लगेचच कृष्णाने मधूच्या तोंडात घास टाकलेला असतो आणि मधू तो घास खाताच मधूला खूप तिखट लागते आणि आता मधू ही धापा टाकू लागते. सिंधू म्हणते की का काय झालं ग सुंदरी? तेव्हा आता मधू म्हणते तिखट. तर आता लगेचच सिंधू म्हणते की तिखट लागलं, थांब मी तुला पाणी देते. आणि आता पटकन पाण्याचा ग्लास घेऊन सिंधू म्हणते की हे घे पाणी घे ना. आणि जोराने तो पाण्याचा ग्लास आता कृष्णा ही मधूच्या तोंडावर फेकते. तेव्हा मधूला मोठा धक्का बसलेला असतो. राग येऊन आता कृष्णा ही मधूकडे येते आणि म्हणते की या कृष्णाचा कारभार नाही ढिला आणि जो या कृष्णाला नडणार त्याच्यावरती करील हल्ला, असे म्हणत आता सिंधू ही हळूहळू मधूकडे येते. तर आता मधूला देखील मोठा धक्का बसून मधू ही घाबरलेली असते. तेव्हा आता राग घेऊन सिंधू आता मधूला म्हणते की जर तू आपल्याशी पुन्हा पंगा घेतला तर आपलं डील तुटलंच म्हणून समजा. तेव्हा आता मधूला मोठा धक्का बसतो. इकडे आता रेश्मा ही दुसऱ्या दिवशी देवासमोर फुलांच्या पाकळ्या तयार करत असते. तेवढ्यात आता ऋतुजा, काकू, मधू, राजश्री सगळेजण तिथे येतात. काकू म्हणते की रेश्मा अगं आवरलं का, किती वेळपासून त्या फुलांच्या पाकळ्या करत बसलीस? तेवढ्यात आता मोठी झेंडूची फुलांचे ताट राजश्री रेश्माकडे देत म्हणते की रेश्मा हे घे. तेव्हा आता ऋतुजा ते बघून म्हणते की राजश्री वहिनी का तुमच्या सुनाने काय आता महाआरतीचा घाट धरला की काय?
तेव्हा आता सिंधूची वाट बघून झाल्यानंतर काकू म्हणते की राजश्री, मला वाटतंय आपण पूजेला सुरुवात करू. राजश्री म्हणते की नाही वहिनी, थोडा वेळ थांबून आपण सिंधूची वाट बघूयात ना, ती एखाद्या कामात अडकली असेल. ऋतुजा हसतच म्हणते की ती कोणतं काम करते आता? तेवढ्यात सिंधू तिथे येते आणि म्हणते की मदर सॉरी बरं का, आपल्याला थोडा लेट झाला यायला. काकू म्हणते की देवाच्या आरतीसाठी सुद्धा माणसाने लवकर यावं. तर आता सिंधू म्हणते की काकू, एवढं सुद्धा लेट नाही झालं. सिंधू म्हणते की तुला माहिती आहे का फडफड, देवाचं आणि आपलं एक वेगळं सेटिंग आहे, तेव्हा तो आपल्यावरती कधीच नाही चिडणार. तेव्हा आता काकू म्हणते की देवाच्या बाबतीत मस्करी नको. तर आता गालाला हात लावत सिंधू म्हणते की आपल्याला सुद्धा देवाच्या बाबतीत अजिबात मस्करी नकोय. तेव्हा आता सिंधू म्हणते की फडफड, तू बघितलं ना काल ते हवन आपण किती सिरियस पद्धतीने करत होतो ते. तेव्हा आता काकू ही मोठे डोळे करून सिंधूकडे बघते. सिंधू म्हणते की पूर्ण दारं खिडक्या बंद, सगळीकडे धूर झाला तरी आपण उठलो नाही, जागचं आपण उठलो नाही आणि फायनली काय झालं आणि बघितलं ना काय झालं, खिडकी उघडली आणि सगळा धुवा त्याच्यातून बाहेर निघून गेला. तेव्हा आता आपण तुला सांगतोय फडफड की आपली देवासोबत सेटिंग आहे. तेव्हा आता काकू विचार करते की जर आज राजश्री नसती ना तर हिलाच छूमंतर करून गायब केलं असतं. तेव्हा आता सिंधू काकूकडे बघते आणि म्हणते की फडफड राग सोड, तुझं नाक बघ किती रागाने लाल झालं, नाहीतर या बतकुलीसारखी तो सुद्धा लाल होशील. तेवढ्यात पाठीमागून राघव तिथे येतो आणि सिंधूला म्हणतो की सिंधू अगं बोलू नकोस आता काही. तेवढ्यात राजश्री म्हणते की एक मिनिट, आता राघव आणि सिंधू आलेत ना, आपण आता तेव्हा आरतीला सुरुवात करूयात. आणि आता लगेचच खुश होऊन राघव आणि सिंधू आरतीचे ताट घेतात आणि राघव आणि सिंधू दोघेही गणपती बाप्पा मोरया म्हणत गणपतीची आरती घेऊ लागतात. आणि आता सिंधूने आरतीचे ताट ओवाळत असणाऱ्या राघवच्या हाताला हात लावलेला असतो आणि प्रेमाने सिंधू राघवकडे बघत असते. तर आता इकडे मधूचा मात्र मोठा जळफळाट होत असतो. आणि आता दबंग स्टाईलने राघव आणि सिंधू आरती करतात. त्यानंतर आता राघव सिंधू त्यांच्या बेडरूममध्ये जातात. तेव्हा पुन्हा आता राघव सिंधूला म्हणतो की कृष्णा, तू खरंच माझ्यासोबत लग्नाला तयार आहेस ना? तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे एक नंबर, आपण झक्कास तयार आहोत. तेवढ्यात राजश्री तिथे येते आणि राघवला म्हणते की राघव, तुमच्या लग्नाच्या अगोदर तू सावीला इथे घेऊन ये बरं का, मला तिची खूप आठवण येते. ते ऐकून आता राघवला मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता लगेचच सिंधू राजश्रीला म्हणते की मदर, तू काही काळजी करू नको, आपण लवकरात लवकर तुझ्या सावीला तुझ्याकडे घेऊन येऊ. तर आता डीलप्रमाणे आता सिंधूने गोदा मावशीला सावीला घेऊन येण्यासाठी अड्ड्यावर पाठवलेलं असतं. तेव्हा तिथे जाताच तिथे सावी नसती. तेव्हा आता लगेचच सिंधू ही मधूला कॉल करते आणि म्हणते की सावी तर इथे नाही आहे. तेव्हा आता लगेचच मधू म्हणते की मुद्दाम मी तिला दुसरीकडे शिफ्ट केलं आहे. तर सिंधू म्हणते का?
तेव्हा आता सावीला दुसरीकडे शिफ्ट केल्याचे कळताच आता सिंधू म्हणते की आता मी त्या मधुला सोडणार नाही. तर आता सिंधू ही लग्नाच्या अगोदर कशी सावीला घेऊन येते आणि मधूच्या कशा चिंधड्या उडवते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.